तर बघा मैत्रिणींनो, आपण अगदी हॉटेलसारखं ढाब्यासारख्या भाज्या घरातसुद्धा सहज मस्तपैकी आपण त्याच चवीच्या तशाच टेक्स्चर असलेलं भाज्या आपण घरी बनवू शकतो. तर आज आपण करणार आहोत दम आलू, अगदी रेस्टॉरंट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल, अगदी सहज मस्त रसरशीत मसालेदार दम आलू. तर आता चला मग कशी करायची ते बघूयात. तर आता पहिल्यांदा मी घेतलेले आहेत जवळपास तीनशे ग्रॅम बटाटे आहेत हे, पण हे मिनी पोटॅटो आहेत, म्हणजेच अगदी छोटे छोटे बटाटे आहेत. तर आपल्याला दम आलू करण्यासाठी अगदी असेच प्रकारचे बटाटे हवेत छोटे. तर आता मी दोन पाण्याने स्वच्छ ते धुवून घेतलेले आहेत आणि कुकरच्या डब्यामध्ये आता आपल्याला कुकरला मोठी फ्लेमवर आपण एक शिट्टी करून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत एक शिट्टी करून. तर बघा आपले बटाटे शिजलेले आहेत, अर्धे कच्चे शिजलेत. आपण मोठ्या गॅसवरती एक शिट्टी करून घेतलेली आहे कुकरची. तर अशा पद्धतीने हे बटाटे शिजले, कारण आपल्याला छोटे बटाटे असल्यामुळे आपली त्याची साल आपल्याला तशी काढता येत नव्हती, म्हणून अर्धे कच्चे शिजवून आपल्याला सहज ही साल काढून घेता येते. तर आता गरम पाणी मी काढून टाकलेलं आहे, गार पाणी ठेवून आपण बटाट्याचे साल काढलेत. तर सगळ्या बटाट्यांचे आपण साल काढून घेतलेली आहे. आता काटे चमच्याने आपण त्याला सात ते आठ ठिकाणी आपण त्याला होल पाडून घेणार आहोत, कारण आपण भाजी केली की त्याची ग्रेव्ही पूर्ण बटाट्यामध्ये आतमध्ये जाण्यासाठी हे होल पाडायचे आणि आपला बटाटा मस्त असा चवदार आणि रसरशीत मस्त लागतो. तर त्यामुळं आता आपण सगळीकडं होल पाडून घेऊयात बटाट्याला. तर आता आपल्या बटाट्यांना होल पाडून झालेले आहेत. तर आता गॅसवरती मी कढईत तेल तापायला ठेवलं आहे तळण्यासाठी. तर तेल आता खूप छान तापलेलं आहे. आता त्यात सावधगिरी बाळगून आपण एक एक दोन दोन करून बटाटे त्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे, कारण तेल खूप तापलेलं असतं आणि बटाटे ओलसर असतात, त्यामुळे थोडंसं लांब राहूनच हे बटाटे तळून घ्यायचे. तर अगदी गोल्डन रंगावर येईपर्यंत आपल्याला हे बटाटे तळायचे. तर मस्त असे आपण मध्यम गॅसवरती हे बटाटे तळून घ्यायचे. तर बघा आता हलकासा रंग आता बटाट्याचा बदलायला लागलेला आहे. तर बघा मस्त असा आता गोल्डन रंग झालेला आहे. तर आता आपण हे बटाटे काढून घेऊयात. तर अशाच पद्धतीचेच आपल्याला बटाटे तळून घ्यायचे. तर आता हे बटाटे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता हे जे जास्तीचं तेल आहे तर ते आपण आता काढून घ्यायचं आहे. आपल्याला मसाला परतायचा आहे, त्यामुळे आता थोडंच तेल कढईमध्ये आपल्याला ठेवायचं आहे.
तर आता थोडंच तेलावरती आता आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे मी कांदे कापून घेतले. आता त्या कांद्यामध्येच आपण आठ दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि अर्धा इंच आलं मी बारीक छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, तर ते त्या त्यामध्ये टाकायचे. हलकासा कांदा मऊ झाल्यानंतर आणि पाच काजू घेतलेले आहेत ते त्यामध्ये टाकायचे. आता कांदा आपल्याला अगदी हलकासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला परतायचा आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. तर बघा आता आपला कांदा जो आहे तो हलकासा रंग बदललेला आहे आणि बाकीच्या वस्तू ज्या आहेत तर त्या पण फ्राय झालेल्या आहेत. आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी छोटासा टोमॅटो. तर जर मोठा टोमॅटो असेल तर तुम्ही अर्धा किंवा पाऊणच टोमॅटो बारीक कापून त्यामध्ये टाका. आता त्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे टोमॅटो. आता टोमॅटो कांदा मऊ पडण्यासाठी थोडंसं मीठ त्यामध्ये मी घातलं आहे. आता थोडं परतून घेऊन त्यामध्ये आपण गरम पाणी घालायचं आहे. अगदी हा मसाला किंवा कांदा लसूण मऊ होण्यासाठी आणि पाण्यामध्ये शिजण्यासाठी अगदी पाववाटी मी गरम पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून एक मिनिटभर आपण त्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकताय पाणी त्यातलं आटलेलं आहे आणि बाकीचे सगळे ज्या वस्तू आहेत छान अशा मऊ झालेल्या आहेत. आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर आता थंड झालं आहे बघा हे. आता मिक्सरमध्ये आपण छान अशी पेस्ट करून घ्यायची, थोडंसं पाणी घालून. तर आता बघा छान असा मसाला आपला हा वाटून झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, छान मस्त अशी पेस्ट झाली एकदम स्मूथ अशी. तर आता पुन्हा आपण गॅसवरती कढई ठेवली आणि आता ती दोन ते तीन पळ्या आपण म्हणजे चमचे किटलीतले जे चमचे असतो त्यात दोन ते तीन चमचे आपण तेल टाकले. आता फोडणीसाठी आपण मी दोन मिरच्या उभ्या कापून घेतल्यात हिरव्या, दोन तीन तमालपत्र, अर्धा चमचा जिरी आणि दालचिनीचा थोडासा तुकडा आणि दोन हिरवे वेलदोडे आणि हिंग घातला आहे. आता त्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आता हे परतायचं आहे आणि त्यातच आता वाटलेला मसाला घालायचा आहे. तर गॅस आता मंदच ठेवायचा आहे. आता हे सगळं आपल्याला हलकंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. एक ते दीड चमचा धने पावडर, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि किचन किंग मसाला. आता हे सगळे मसाले आपल्याला त्यामध्ये मिक्स करायचे आणि मंद गॅसवरती छान असे परतून घ्यायचे. आता हा जो मसाला आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. आता तोपर्यंत आपण त्यामध्ये घालणार आहोत फ्रेश क्रीम, म्हणजे मी दुधावरची साय छान फेटून घेतलेली आहे. तीन चमचे फ्रेश क्रीम घालते.
आता ते पण त्यामध्ये टाकाय हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं तेल सुटतं आणि चवीपुरतं मीठ. तर मीठ आपण पहिल्यांदा एकदा घातलेलं होतं त्यामुळे जपूनच घाला. आणि हातावरती छान अशी चोळून मी कसुरी मेथी त्यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर बघा मस्त तेल सुटलेलं आहे आणि हा मसाला आता शिजण्यासाठी आपल्याला अजून थोडंसं वाटीभर पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपण या पाण्यामध्ये मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर एक मिनिटभराने तुम्ही बघू शकताय छान असं तेल वर आलेलं आहे या मसाल्याला. रंगसुद्धा बघा तुम्ही किती सुंदर दिसतोय आणि घरामध्ये छान मसाल्याचा घमघमाटसुद्धा सुटलेला आहे. आता यामध्येच आपण आपले तळलेले जे बटाटे आहेत ते त्यामध्ये टाकायचे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला अगदी बटाट्याला छान असा लागला पाहिजे. आता मंद गॅसवरती हे थोडा वेळ परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. आता अंदाज घेत घेत तुम्ही गरम पाणी टाका. आता जेवढी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची, कारण हे जास्त पातळ पण नसतं आणि जास्त घट्ट पण नसतं, तर जेवढी ग्रेव्ही ठेवायची त्यापेक्षा फक्त थोडंसं बटाटे शिजण्या इतकंच पाणी जास्त टाकायचं आहे आपल्याला. त्यामुळे अंदाज घेत घेत त्याचं टेक्स्चर बघत बघतच तुम्ही पाणी घाला. तर बघा मी थोडं थोडं करून पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही बघू शक शकताय आता याचं बघा याची कन्सिस्टन्सी तुम्ही पहा. अशा पद्धतीने एवढंच पाणी घालायचं आहे आणि आता छान असं झाकण ठेवून आपल्याला त्या भाजीला दम द्यायचा आहे. तर चांगले पाच एक मिनिट मी छान असं झा झाकण ठेवून अगदी छान दम दिलेला आहे ह्या भाजीला. तर बघा मस्त अशी आपली ही भाजी छान शिजली आणि आता थोड्या वेळा झाकण न ठेवता आपल्याला भाजी थोडीशी दोन तीन मिनिट अजून आपल्याला शिजवून घ्यायची, म्हणजे बटाटेसुद्धा छान त्यामध्ये शिजले जातात. मस्त असं ग्रेव्ही त्या आतमध्ये जाते आणि रसरशीत बटाटे होतात आणि खाय खायलासुद्धा हे बटाटे खूप छान लागतात. आता बघा ही भाजी आपली कशी झालेली आहे आणि बटाटे शिजलेत की नाही चेक करून बघूयात. बघा आता बटाटा थोडासा आपण दाब देऊन फुटला जातोय. अजून अगदी थोडा वेळ आपण ही भाजी शिजवून घ्यायची, म्हणजे थोडीशी दाटसरसुद्धा होते, जास्त पातळ ठेवायची नाही. तर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर बघू शकताय त्याचा रंग, त्याचं टेक्स्चर अगदी मस्त रेस्टॉरंट स्टाईल आपली ही भाजी तयार झालेली आहे. मसालेदार रसरशीत ही आपली दम आलू तयार झालेला आहे. तुम्ही ह्या भाजीसोबत तुम्ही नान खाऊ शकता, रोटी खाऊ शकता, चपाती खाऊ शकता, भात खाऊ शकता. तर
तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.